आमदार महेंद्र थोरवेंच्या सहकाऱ्याला बेड्या, सरकारी जमीन हडप करून विकली, सात महिन्यांपासून होता फरार, कर्जत पंचायत समितीचा माजी सभापती अमर मिसाळ गजाआड. शिंदे गटाचे कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या जवळचा सहकारी आणि कर्जत तालुका पंचायत समितीचा माजी सभापती अमर मिसाळला पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या आहेत. राजकीय वरदहस्तामुळे मिसाळ तब्बल सात महिने फरार होता. पोलिसांनी अमर मिसाळला अटक केली असून सात महिन्यांपूर्वी न्हावाशेवा पोलीस ठाण्यात शासकीय जमीन हडप करून परस्पर विकल्याचा गुन्हा दाखल होता. न्हावाशेवा पोलीस ठाण्यात शासकीय जमीन हडप करून परस्पर विकल्याचा गुन्हा दाखल झाला होता. विरार अलिबाग मल्टी मॉडल कॉरिडॉर प्रकल्पासाठी विंधणे येथील शासकीय जमीन हडप करून परस्पर विकणारा कर्जत पंचायत समितीचा माजी सभापती अमर मिसाळला अखेर अटक झाली आहे. सात महिन्यांपूर्वी गुन्हा दाखल झाल्यानंतर मिसाळ फरार झाला होता. राजकीय आशीर्वादाने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन लपून बसणाऱ्या अमरला न्हावाशेवा पोलिसांनी कर्जत येथून बेड्या ठोकल्या आहेत. फसवणुकीचा हा नेमका काय प्रकार आहे पाहूयात. विंधणे येथील सरकारी जमिनीचे मालक असल्याचे भासून जमिनीच्या नोंदी सातबारावर करून घेतल्या होत्या. शासनाच्या मालकीची ही जमीन संगनमताने शासनाच्या अलिबाग विरार कॉरिडॉर प्रकल्पासाठी विकून शासनाला तब्बल एक कोटी छत्तीस लाख त्रेसष्ट हजार सातशे रुपयांचा चुना लावला होता. फसवणुकीचा हा प्रकार उघड झाल्यानंतर तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांनी मंडळ अधिकारी मनीष जोशी यांच्यामार्फत न्हावाशेवा बंदर पोलीस ठाण्यात सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी या प्रकरणी दहा आरोपींवर गुन्हा दाखल केला होता. सात महिन्यात दहापैकी सात जणांना अटक करण्यात आली होती. तर कटाचा मुख्य सूत्रधार कर्जतचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा निकटवर्तीय सहकारी आणि कर्जत पंचायत समितीचा माजी सभापती अमर मिसाळ फरार होता. सात महिने मिसाळ मोकाट असल्याने पोलिसांच्या तपासावर संशय व्यक्त केला जात होता. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.